हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज प्रदोष व्रत आहे सामान्य शैवासाठी. आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, कार्तिक कृष्ण पक्ष, शके एकोणावीसशे सेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन हेमंत ऋतू, प्रदोष व्रताचे ठळक तेरा नियम लक्षात घ्या मित्रांनो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू. मित्रांनो, पहिला नियम असा आहे, आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पाचवा वा सहावा अक्षरी जो शिव किंवा शिव गायत्री मंत्र जो असतो त्या शिवमंत्रांचा जप आपल्याला माळेविना दिवसभर पुटपुटत राहायचा आहे, ज्याला आपण पंचाक्षरी वा षडाक्षरी मंत्र असं म्हणतो. चौथा नियम असा आहे, काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस नखे व कापणे इत्यादी टाळायचे आहे मित्रांनो. पाचवा नियम, सायंकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंगाच्या पूजे ठिकाणी आपल्याला पोहोचाय मंदिराजवळच्या शिवमंदिरामध्ये आणि पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेत भाषेत करा किंवा आपण संस्कृत भाषेत करा, पण अभिषेकयुक्त अशी सेवा आपल्याकडून व्हायला हवी. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राण प्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू वा देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच आपण करा मित्रांनो. सातवा नियम मित्रांनो असा आहे की ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी मित्रांनो. आठवा नियम मित्रांनो, गोरगरिबांना अन्न वस्त्र द्या यथाशक्ती. नववा नियम असा आहे मित्रांनो, यानंतर उपवास आपण सोडायचा आहे घरी येऊन. संपूर्ण प्रदोष काळामध्ये नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा. हा दहावा नियम झाला. अकरावा नियम, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा, लिंगाष्टक घ्या.
त्यानंतर बारावा नियम असा की यानंतर थोडी शिवध्यान धारणा करा. मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा एकांतामध्ये मित्रांनो. तेरावा आणि शेवटचा नियम असा आहे की अशा प्रकारे आपण निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा मित्रांनो. आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती आपोआप होण्याची शक्यता जास्त राहते, पण प्रारब्धानुसार प्रारब्धामध्ये सहसा आपल्याला बदल दिसून येणार नाही, पण या जन्मीचे कर्मकांड आपल्याला पुढील प्रवासामध्ये कामी येतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा प्रदोष व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझा माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.